WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजारातील कोरगावकर हायस्कूलमध्ये आज वैष्णवांचा मेळा भरला होता. आषाढी एकादशीच्या निमित्ताने साने गुरुजी बालक मंदिर, सावित्री श्रीधर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने कोरगावकर हायस्कूल प्रांगणामध्ये वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये साने गुरुजी बालक मंदिरमधील सर्व बालचमूंचा समावेश होता. तसेच सावित्री श्रीधर विद्यालयाचे विद्यार्थी देखील यात समावेश झाले होते. या निमित्ताने पंढरपूरच्या वारीकडे प्रस्थान करणाऱ्या वारकऱ्यांप्रमाणे भक्तिमय वातावरण संकुलामध्ये निर्माण झाले. वारीमध्ये पंढरपूरच्या श्री विठुराया आणि देवी रुक्मिणी यांचेही दर्शन बालवारकऱ्यांना झाले. बालवारकऱ्यांच्या मुखी हरिनामाच्या गजराबरोबरच विठोबा रखुमाई असा गजर होता. वारीमध्ये समाविष्ट शिक्षकांच्याही तोंडी हरिनामाचा गजर पाहायला मिळाला. या दिंडीमध्ये साने गुरुजी बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका सारिका ढेरे, शिक्षिका संगीता माने तसेच सावित्री श्रीधर विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम संकपाळ, पार्वती नंदुरे, सचिन कांबळे, भगवान खिलारे, उज्ज्वला बुनांद्रे, सुरेखा माने, दीपाली वाघमारे, सईदा मुल्ला, कमला हेगडे तसेच कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि पालक मोठ्या संख्येने दिंडीत सहभागी झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.